लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेल्या लोकप्रतिनिधींच्या मुळेच तो तालुका मागासवर्गीय झाले, मागास झाला असं म्हणतात, पण तशी वस्तुस्थिती नाही आहे. निसर्ग संपन्न हा असा तालुका आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जर पर्यटक येण्यासारखं पर्यटनाची व्यवस्था जर काय केली तर तिथं असणारे बेरोजगार रोजगार आज मुंबई, पुण्या या ठिकाणी जाऊन तिथं जे रोजगार करतात ते ह्या ठिकाणी इथं चंदगड तालुक्यामध्ये आपल्या व्यवसाय चालू करून तिथं चांगल्या पद्धतीने पर्यटन स्थळ निर्माण होते, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आरोग्याची सुविधा एकदम तिथं काही नाही. आज प्राथमिक आरोग्य केंद्र शासनाची तिथं आहेत, पण तिकडे सुद्धा दुर्लक्ष होते. काही दवाखान्यामध्ये डॉक्टर्स नाहीत, काही दवाखान्यामध्ये सुविधा नाही आहेत. त्यामुळे आज बेळगाव, गडहिंग्लज, महागाव आणि कोल्हापूरपर्यंत त्या रुग्णांना जाणं अवघड होते, खर्च वाढतो, वेळ होतो. अशा पद्धतीमुळे एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल त्या ठिकाणी निर्माण करता येईल का, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, गडहिंग्लज तालुक्याचा सर्वांगीण विकास आणि आजरा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी तुम्हाला माझी संपूर्ण राजकीय वाटचाल आपल्या गडहिंग्लज तालुक्यातील माहिती आहे लोकांना. निस्वार्थीपणानं, कोणताही स्वार्थ न बघता, एकपणा फक्त या 25-30 वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये आम्ही आत्तापर्यंत नेत्यांना वाढवण्याचं काम केलेलं आहे. परंतु मला कुठलाही नेता माझ्या निवडणुकीमध्ये सहकार्य मदत करणारा तयार होत नाही. त्यामुळे जनतेचा आमदार मला व्हायचा आहे, जनतेकडून मला तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. त्यामुळे हात जोडून नमस्कार करून तुम्हाला विनंती करतो की कोण कुठं आहे, नेता कुठं आहे बघण्यापेक्षा मी तुमचा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि व्यक्ती म्हणून मला तुम्ही सर्वांनी मदत करावी, बादली असलेल्या चिन्हावर भरघोस मतदान करावं आणि तुमचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला आशीर्वाद द्यावा, एवढंच या नरेवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांना, संपूर्ण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, सरपंचांना, मतदारांना विनंती करतो आणि मला.